बातमी अजित पवारांसंदर्भात आहे. अजित पवारांचं Facebook अकाउंट हॅक झाल्याची माहिती येते. अजित पवारांच्या फेसबुक अकाउंटवरून अडल्ट कंटेंट असलेल्या पेजला फॉलो करण्यात आलंय. या संबंधात पक्षाच्या वतीनं सायबर पोलिसांकडे तक्रार करण्यात येणार आहे. दरम्यान अजित पवारांची प्रतिमा मलिन करणाऱ्या करण्याचाच हा प्रयत्न असल्याचा आरोप पक्षाकडून करण्यात आलाय. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. अजित पवारांचं फेसबुक अकाउंट जे ते हॅक करण्यात आल्याची माहिती आहे. त्यावरून एका अडल्ट पेजला फॉलो करण्यात आल्याचं दिसतंय.
अजितदादा पवार यांच्या सोशल मीडिया हँडल फेसबुक पेजवरती काही आक्षेपार्ह पेजला काल रात्री काही अज्ञात लोकांकडनं फॉलो करण्यात आलं. त्या संबंधातली रितसर तक्रार ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सायबर पोलिसांकडे करणार आहोत. तात्काळ अजितदादाची प्रतिमा मलिन करणाऱ्याला शोधून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं करण्यात येणार आहे.
बातमी अजित पवारांसंदर्भात आहे. अजित पवारांचं फेसबुक अकाउंट हॅक झाल्याची माहिती येते. अजित पवारांच्या फेसबुक अकाउंटवरून अडल्ट कंटेंट असलेल्या पेजला फॉलो करण्यात आलंय. या संबंधात पक्षाच्या वतीनं सायबर पोलिसांकडे तक्रार करण्यात येणार आहे. दरम्यान अजित पवारांची प्रतिमा मलिन करणाऱ्या करण्याचाच हा प्रयत्न असल्याचा आरोप पक्षाकडून करण्यात आलाय. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. अजित पवारांचं फेसबुक अकाउंट जे ते हॅक करण्यात आल्याची माहिती आहे. त्यावरून एका अडल्ट पेजला फॉलो करण्यात आल्याचं दिसतंय.
अजितदादा पवार यांच्या सोशल मीडिया हँडल फेसबुक पेजवरती काही आक्षेपार्ह पेजला काल रात्री काही अज्ञात लोकांकडनं फॉलो करण्यात आलं. त्या संबंधातली रितसर तक्रार ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सायबर पोलिसांकडे करणार आहोत. तात्काळ अजितदादाची प्रतिमा मलिन करणाऱ्याला शोधून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.